नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कापड दुकानामधून साड्या चोरणाऱ्या बुरखाधारी महिलांना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. पुसद शहरातील हिरानी बंधू कापड दुकानातून साड्या चोरणाऱ्या दोन बुरखाधारी महिलांना स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांनी नांदेड येथून अटक केली. 6 ऑक्टोबर रोजी हिरानी बंधू कापड दुकानामधून साड्या चोरी गेल्याची घटना घडली. स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद यांनी CCTV फुटेजचा आधार घेत गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त करून वरिष्ठांच्या परवानगीने नांदेड येथे जाऊन बुरखाधारी महिला फरजाना बेगम शेख नईम वय 43 व फहीम बेगम हकीम खान वय 50, दोनही राहणार श्रावस्ती नगर नांदेड यांचा शोध घेऊन चोरलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करून बुरखाधारी महिलांना अटक केली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, SDPO Harshvardhan Bije, police निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, पोलीस शिपाई राजेश जाधव, महिला पोलीस शिपाई जयश्री श्रीराम जवार, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.